नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
खासदार संजय काका पाटील यांच्यासारखा तत्परतेने लोकांची कामं करणारा दुसरा खासदार मी पाहिलेला नाही. त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा देत असून जनतेने त्यांना प्रचंड मताधिक्य देऊन निवडून आणावे असे आवाहन मनमंदिर समूहाचे संस्थापक अशोकभाऊ गायकवाड यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांना मनमंदिर समूहाच्या वतीने विटा येथे पाठिंबा देण्यात आला. यावेळी अशोकभाऊ गायकवाड बोलत होते. गायकवाड म्हणाले, गेल्या 10 वर्षात संजय काकांनी प्रचंड काम केले आहे. टेंभू योजना पूर्ण केली आहे. विटा शहराच्या पाणी योजनेसाठी 45 कोटी रुपये दिले आहेत. या योजनेचे काम सुरू असून ती लवकरच पूर्ण होणार आहे. विटा शहरासाठी विविध योजनांच्या माध्यमातून सहकार्य केलेले आहे. अनेक विकास कामे करण्यात आलेली आहेत. काकांच्या पाठीशी आम्ही नेहमीच उभे असतो. लोकांचे काम करणारा खासदार यापूर्वी आम्ही कधीच बघितला नाही. काकांचा प्रचंड जनसंपर्क आहे. कोणतेही काम सांगितलं तर ते करून पुन्हा झाले सांगण्यासाठी त्यांचा फोन येतो किंवा कधी होईल हे ते सांगतात. त्यामुळे माझी नुसता शहरच नव्हे तर तासगाव, कवठे महांकाळ आणि सांगली लोकसभा मतदारसंघातील सर्वांना विनंती आहे की कामाच्या माणसाला म्हणजेच खासदार संजय काका पाटील यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या.
आपण सगळेजण या ठिकाणी संजय काकांना लोकसभेच्या उमेदवारीसाठी पाठिंबा देण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी विश्वासराव पाठक साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र शेखर इनामदार, खूप जुनी ओळख, मकरंद देशपांडे, खूप जुनी ओळख आहे आणि नेहमीच दोन आमचे काकांचे समर्थक विजय पाटील आणि आमचे मोहिते नाना शंकर मोहिते, हे सर्वजण आपण आणि सर्व कार्यकर्ते काकांना पाठिंबा आपण पहिल्यापासूनच देत आलो. काका ज्या वेळेला उभे राहिले, काकांनी बंड केलं आणि आम्ही शांत बसलो, त्यामुळे कायमच मागे राहिलो. काका मला नेहमी म्हणायचे, बंड केल्याशिवाय भाऊ पुढे जाता येत नाही, कारण पूर्वीपासूनचे माझे आणि काकांचे संबंध आहेत. या भागामध्ये काकांनी जे हे 10 वर्षामध्ये काम केले ते प्रचंड प्रमाणामध्ये काम आहे. निवडणुकीमध्ये कोणीही आरोप करत असते, परंतु काकांनी टेंभू योजनेसाठी आणलेले पैसे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे आणून टेंभू योजनेला दिले, म्हणून ही टेंभू योजना पूर्ण झाली. त्याचबरोबर काकांनी विटा शहरासाठी पाणी योजनेसाठी 45 कोटी रुपये दिले, त्यामुळे भागाभागामध्ये पाण्याच्या टाक्या उभ्या राहिल्या आणि पाण्याच्या पाईपलाईन्स पडलेल्या आहेत. भविष्य काळामध्ये सुद्धा या विटा शहरासाठी जे काही लागेल ती मदत काकाच्या माध्यमातून होईल. खानापूर आटपाडी मतदारसंघ असू द्या, आमचे सगळीकडेच संबंध आहेत. त्या सर्व संबंधित माणसांना माझी विनंती राहील की सगळ्यांनी मिळून काकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि भाजपला कमळ या चिन्हाला मतदान करावं, ही माझी सगळ्यांना विनंती आहे.
त्याचबरोबर जत तालुका असू द्या, आटपाडी तालुका असू द्या, कवठेमहांकाळ तालुका असू द्या, सांगली असू द्या, तासगाव असू द्या, काकाच्या मतदारसंघामध्ये माझं संपूर्ण नेटवर्क आहे. तिथल्याही लोकांना माझी विनंती आहे की काकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं, ही विनंती मी त्यांच्यासाठीही करतो. आज आपण बऱ्याच काही निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप पाहत असतोय, परंतु काकांचा जनसंपर्क आपण पाहिला तर प्रचंड जनसंपर्क आहे. अगदी महिन्यातून काका मला एकदा तरी भेटतातच, कुठून नाही कुठून येणार, भाऊ काय चाललंय म्हणणार आणि त्याच्यानंतर पुढे जाणार. कोणतंही काम सांगितलं, या 5 वर्षातला 10 वर्षातला माझा अनुभव आहे, काकांना कोणतंही काम सांगितलं तर त्या कामाचं 10 मिनिटात प्रत्युत्तर परत येतंय, भाऊ हे काम झाले, हे काम उद्याच्याला होईल. एवढा तत्पर खासदार मी आजपर्यंत पाहिला नव्हता. ह्या 10 वर्षामध्ये हे मी सगळं अनुभवलंय आणि काकांच्या रूपानं या जिल्ह्याला खूप चांगला खासदार मिळालाय मी असं म्हणेन. आणि या भागातल्या लोकांनी काकांना प्रचंड मताने निवडून द्यावं हीच माझी इच्छा आहे.
आता संजय काकांविषयी मला आवर्जून बोलायची इच्छा का होते, कारण मी जवळजवळ 1.5 वर्ष रावसाहेब दानवेंसोबत मी दिल्लीला होतो. दिल्लीला असताना खासदारांनी कसे कामं करावे, गोड बोलून, मग रेल्वेचे काम असो, रस्त्यांचे काम असो, NHAIचे काम असो, ज्या सातत्यपूर्व धडाडीने काकांनी कामं केली मी जवळून पाहिले. नंतर मी 14 ते 19 MSCBचा पूर्ण कारभार माझ्याकडे होता बावनकुळे साहेबांसोबत. आता परत देवेंद्र फडणवीस साहेब ऊर्जा मंत्री असताना माझ्याकडे MSCBचा कारभार आहे. तर MSCBचे काम असो, मग इथे सबस्टेशन पाहिजे, इथे लाईन्स पाहिजे, इथे प्रेशर नाही, हे नाही, ते नाही, अशा लहान लहान गोष्टी करणारा, म्हणजे कॉर्पोरेटर लेवलला देखील जाऊन काम करू शकणारा जनतेच्या हितासाठी, अशा प्रकारची यांची प्रतिमा आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. ते निवडून तर येणारच आहे, मात्र जास्तीत जास्त मार्जिनने निवडून द्यावे.
संजय काका पाटील म्हणाले, अशोक भाऊंच्या पाठिंब्यामुळे माझ्या मताधिक्यामध्ये मोठा फरक पडणार आहे. आपल्या उद्योग क्षेत्रामध्ये भरारी घेणारे हे उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. अशी माणसं माझ्यासोबत आहेत म्हणूनच आम्ही जिंकत आलो आहोत, यापुढेही जिंकणार आहोत. यावेळी विश्वास पाठक, भाजपाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, विजय पाटील, शंकर मोहिते यांच्यासह विटा शहरातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.